सोलापूरच्या लोकसभा मतदारसंघाबाबत सत्तेच्या सारीपाटामध्ये ज्येष्ठ पत्रकार एजाज हुसेन मुजावर यांचं खास विश्लेषण पाहूयात.
सोलापूर लोकसभा राखीव मतदारसंघात यंदा काँग्रेसचे ज्येष्ठ नेते सुशीलकुमार शिंदे यांच्या विरोधात भाजपनं मोठी रणनीती आखून त्यांचं परंपरेप्रमाणे राजकारण आणि धर्मकारण यांची सांगड घालून डॉक्टर जयसिद्धेश्वर महास्वामीजी शिवाचार्य यांना उतरवलेलं आहे. त्यातच वंचित बहुजन आघाडीचे नेते प्रकाश आंबेडकर यांचीही उमेदवारी आल्यामुळे ही तिरंगी लढत मोठी चुरशीची होणार आहे आणि या मतदारसंघाकडे संपूर्ण देशाचं लक्ष वेधणार आहे. खरं तर सुशीलकुमार शिंदे यांच्यासाठी ही निवडणूक अतिशय प्रतिष्ठेची आणि त्यांच्या अस्तित्वाची होती. किंबहुना सुशीलकुमार शिंदे आणि सोलापूर यांच्या संबंधावर शिक्कामोर्तब करणार होती. म्हणजे त्यांचा संबंध यापुढे राहणार की नाही, की त्यांची सदी संपणार की नाही, असं ह्या मुद्द्यावर त्यांची ही निवडणूक आहे. त्यांचं वय आता सध्या 78-79 आहे, त्या अर्थानं त्यांची ही शेवटची निवडणूक म्हणावी लागेल. परंतु प्रकाश आंबेडकर यांच्या तिसऱ्या उमेदवारीमुळं शिंदे यांची डोकेदुखी वाढलेली आहे आणि शिवाय भारतीय जनता पार्टीनं डॉक्टर जयसिद्धेश्वर महास्वामीजी यांना उतरवल्यामुळं इथे एक ध्रुवीकरण करण्याचा प्रयत्न भाजपाचा दिसतोय. सोलापुरात वीरशैव लिंगायत समाज हा अलीकडे काही वर्षे पाहिलं तर तो परंपरेने भाजपचा चाहता असा ठरलेला आहे. जे भाजपचा तो एक बांधील असा मतदार लिंगायत समाजामध्ये मोठ्या प्रमाणात दिसून येतो. जयसिद्धेश्वर महास्वामीजी यांनी उभं राहावं का नको या विषयावर खल होतोय. काही लोकांना महास्वामीजींनी आपलं धर्मकारणच त्यांनी सीमित राहून काम करावं असं काही लोकांची धारणा आहे, तर काही लोकांनी त्यांचं स्वागत केलेलं आहे राजकारणामध्ये येऊन उमेदवारी लढवल्याबद्दल. त्यामुळं सुशीलकुमार शिंदे यांच्यासाठी ही निवडणूक सहजासहजी सोपी राहणार नाही असं दिसून येतं.
खरं तर लोकसभा निवडणूक ही देशाच्या विविध प्रश्नावर संसदीय प्रणालीशी निगडीत अनेक मुद्द्यांवर हे होत असते, परंतु इथं जर पाहिलं की संसदीय प्रणाली आणि प्रदीर्घ अनुभव जर बघितला की सुशीलकुमार शिंदे हे कधीही त्यामध्ये सरस ठरतात गुणवत्तेच्या हिशोबानं. आणि त्या तुलनेनं डॉक्टर महास्वामीजी हे केवळ एक धार्मिक क्षेत्रातले व्यक्ती महास्वामीजी आल्यामुळं तिथं भावनेच्या भरामध्ये त्यांच्या बाजूनं आणि पुन्हा भाजपचं एक चाहता वर्ग असल्यामुळे त्यांच्या बाजूनं मतदान होण्याची शक्यता नाकारता येत नाही. त्या अर्थानं ही निवडणूक संसदीय प्रणाली, लोकशाही, देशापुढील प्रश्न, देशातील प्रश्न, आंतरराष्ट्रीय प्रश्न ह्या मुद्द्यावर होणार नाही असं वाटतं. केवळ मोदींचा चाहता वर्ग आणि त्यांनी मिळवलेली लोकप्रियता हा अर्धा भाग म्हणजे भांडवल आहे भाजपचा, आणि दुसरा महास्वामीजींचं एक व्यक्तिमत्व त्यांचं, म्हणजे खास करून ते ज्या समाजातून काम करतात त्या समाजाचं त्यांच्याविषयीचं वलय किंवा त्यांच्याविषयीची एक आदरभावना, त्याचा पुरेपूर फायदा घेण्याचा प्रयत्न भाजपकडून होताना दिसतोय. खरं तर आता आत्ताच्या घडीला सोलापुरातलं तापमान हे 42 अंशाच्या पुढे गेलेलं आहे. त्यामुळं एकीकडं उष्णता मोठ्या प्रमाणात वाढत असताना राजकीय वातावरण आणि राजकीय तापमान पण तेवढ्याच पटीनं वाढत चाललेलं आहे. त्यामुळं आता इथून खऱ्या अर्थानं त्याच्यामध्ये रंगत येण्याची शक्यता आहे. विविध कालपासून प्रकाश आंबेडकर हे 4 दिवसासाठी सोलापुरात येऊन वेगवेगळ्या ठिकाणी सभा घेत आहेत. ते स्वतःच उमेदवार आहेत आणि ते स्वतःच एक स्टार प्रचारक आहेत. तर काँग्रेसकडे स्वतः सुशीलकुमार शिंदे आणि याच्याशिवाय त्यांनी त्यांच्या प्रचार प्रमुखांनी सांगितल्याप्रमाणे स्टार प्रचारक सोलापुरात येत आहेत. त्याच्यात प्रियंका गांधी, शिवराज पाटील, पुन्हा काही स्टार प्रचारकामध्ये चित्रपटसृष्टीतील काही व्यक्ती आहेत, म्हणजे कन्नड सिनेमातील असतील, तेलुगू सिनेमातील असतील, अशा मंडळींना आणून त्यांनी आपली बाजू, आपला प्रभाव दाखवण्याचा प्रयत्न करतायत. भाजपमध्ये आतापर्यंत जर पाहिलं गेल्या 4-5 वर्षामध्ये की सोलापुरात पालकमंत्री विजय देशमुख आणि सहकार मंत्री सुभाष देशमुख यांच्यामध्ये विस्ताव आडवा जात नव्हता, परंतु आता भाजपच्या पक्षश्रेष्ठींनी आणि एकूणच संघ परिवारातून त्यांचे कान टोचले गेल्यामुळं ते आता सरळ होऊन, निवडणुकीपुरतं तरी सरळ होऊन ते काम करताना दिसत आहेत. त्याच्यामध्ये सुद्धा त्यांचे आपापल्या पद्धतीने हिशोब त्यांचे आहेत, त्या हिशोबानुसार ते काम करतायत.
त्यामुळं ही निवडणूक आज जनमानस जर बघितलं की भाजपच्या बाजूनं आज बरंच झुकल्यासारखं वाटतंय, परंतु अजून 15-20 दिवसांचा अवकाश आहे निवडणूक प्रचाराच्या भर रंगात यायला, तर तेव्हाचं चित्र काय आहे ते आत्ताच सांगता येणार नाही. त्याचं उत्तर ते तुम्हाला 15 दिवसांनीच कळणार आहे. सोलापूर लोकसभा मतदारसंघामध्ये तर आता विधानसभेच्या गटानुसार जर पक्षीय बलाबल जर पाहिलं गेलं की अक्कलकोट, सोलापूर शहर मध्य आणि पंढरपूर मंगळवेढा हे 3 विधानसभा मतदारसंघामध्ये भाजप काँग्रेसचे आमदार आहेत. तर भाजपकडून सोलापूर शहर उत्तर आणि दक्षिण सोलापूर या 2 ठिकाणी आमदार राहिलेले आहेत. तर मोहोळ मतदारसंघामध्ये राष्ट्रवादी काँग्रेसचा आमदार आहे. असं जर वर बघितलं की काँग्रेस आघाडीकडे 4 आमदार आहेत, त्यामुळं त्या अनुषंगाने विचार केला तर काँग्रेसची ताकद वाढते आहे. परंतु लोकसभेमध्ये जर वातावरण पाहिलं तर ते गणित वेगळं असू शकतं, कारण इथं समाजाचा सन्मान देतो. अक्कलकोटमध्ये काँग्रेसचा आमदार असला तरी तिथं लिंगायत समाजाची संख्या मोठी आहे. लिंगायत समाजामध्ये महास्वामींचं आकर्षण असल्यामुळं तिथले मतदार लोकसभेपुरतं महास्वामीजींकडे वळण्याची शक्यता आहे. तसंच दक्षिण सोलापूरमध्ये धनगर आहे, लिंगायत आहे, तर त्याच्यामध्ये पण लिंगायत समाज जो आहे तो महास्वामीजीकडे येण्याची शक्यता आहे. धनगर समाजामध्ये फाटाफूट आहे, म्हणजे मतविभागणी होण्याची शक्यता आहे. काही धनगर मतदार आंबेडकरांकडे वळण्याची शक्यता आहे. आणि आंबेडकरांची उमेदवारी आपण पाहिली की खरं तर आंबेडकरांच्या पक्षाचं इथं सोलापुरामध्ये कुठेही अस्तित्व दिसत नाही. वंचित बहुजन आघाडीचं इथे कुठेही बांधणी नाहीये. तरी परंतु 3 महिन्यापूर्वी आंबेडकरांची सोलापुरामध्ये पार्क स्टेडियमवर जंगी सभा झाली. त्या सभेला जवळपास 40 ते 50 हजारांचा जनसमुदाय हजर होता. खरं तर त्या समुदायाची संख्या जर बघितली तर तो अचंबित करणारा विषय आहे. सोलापुरामध्ये त्यांचं कसलंही अस्तित्व नसताना हा एवढा जनसमुदाय आंबेडकरांच्या सभेसाठी येतोच कसा, हा खरोखर कुतूहलाचा विषय आहे. तद्वत आता पुन्हा ते जेव्हा परवा लोकसभा निवडणुकीसाठी उमेदवारी भरण्याकरिता आले तेव्हा त्यांनी काढलेली पदयात्रा, शोभायात्रा ती पाहिली तर ती उच्चांकी स्वरूपाची होती सोलापुरात, आणि त्याच्यामुळं काँग्रेस बरोबर भाजपलाही धडकी भरवणारी होती. परंतु आंबेडकरांचं इथं काहीही नसताना त्यांच्या पदयात्रेला एवढी गर्दी कशी जमा होते हा खरोखरच राजकीय जाणकारांना आणि एकंदरीत सर्वांनाच एक अचंबित करणारा हा मुद्दा आहे.
आंबेडकर या नावाचं ब्रँडिंग आपण मान्य करू शकतो, म्हणजे एक नाममुद्रा म्हणून आपण मान्य करू शकतो, तरी सुद्धा एवढी गर्दी ते खेचू शकतात याच्यावर आजही आमचा विश्वास बसत नाही. असं बोललं जातं की आंबेडकरांची उमेदवारी इथं जाणीवपूर्वक काँग्रेसला, म्हणजे विशेषतः सुशीलकुमार शिंदेंना अडचणीत आणण्यासाठी आणली गेली आहे, याच्या मागे एक वेगळी शक्ती काम करीत आहे असं बोललं जातं. त्याला तेवढे काय आपण म्हणू, त्याला काही सत्यता पण त्याच्यामध्ये दिसून येते, कारण त्यांचं इथं युनिट नाही आहे, पक्षाचा काही कार्यक्रम नाही आहे, तरी एवढी गर्दी रातोरात कशी म्हणजे जमा होते. इथं जर आंबेडकरी समुदायामध्ये वेगवेगळे बसपा आहे, आठवले प्रणित रिपब्लिकन पक्ष आहे, त्यांचं अस्तित्व आहे, परंतु त्यांचं कार्य असूनही त्यांना 500 हजारापेक्षा जास्त गर्दी गोळा करता येत नाही. आंबेडकरांचा ह्या निवडणुकीकरिता जवळपास 25 ते 30 हजारांचा जनसमुदाय सहभागी होतो. हे खरोखरच संशोधनाचा विषय आहे. या गर्दीमध्ये आंबेडकरांना चाहणारा वर्ग जर असता तर त्यांचं युनिट इथं भक्कमपणे यापूर्वीच बांधलं गेलं असतं आणि त्यांचा कृती कार्यक्रम सुद्धा इथून दिसून आला असता. जरी आंबेडकरांना MIM ची साथ मिळत असली तरी MIM च्या ताकदीला देखील इथं मर्यादा आहे, कारण मुस्लिम समाजामध्ये MIM म्हणले की सर्वस्व नाही आहे. अजूनही तिथे 70-80% मुस्लिम समाजामध्ये काँग्रेसला चाहणारा वर्ग आहे. तरी आणि शिवाय धनगर समाजामध्ये काही कार्यकर्ते आंबेडकरांना जोडले गेले असले तरी ते कार्यकर्त्यांचा स्तर हा तिसऱ्या चौथ्या फळीतला आहे. त्यामुळं ह्या गोष्टी आंबेडकरांच्या भोवती आज फिरतायत, त्यांच्या सर्वांना प्रतिसाद मिळतोय. हे खरोखरच एक संशोधनाचा विषय आहे. सोलापूरप्रमाणेच आंबेडकर आणि MIMचे ओवैसी ह्या दोघांनी मिळून 2-2.5 महिन्यापूर्वी मुंबईला शिवाजी पार्कावर सभा घेतली होती. शिवाजी पार्कावर जर बघितलं आतापर्यंतचा इतिहास, शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांची सभा जरी शिवाजी पार्कावर, तर एकंदरीत सोलापूरमध्ये आंबेडकरांची उमेदवारी ही कोणाची मते खाणार, काँग्रेसची मते किती खाणार आणि भाजपची मते किती खाणार यावर निकाल अवलंबून आहे. ह्याच्यात प्राप्त परिस्थितीमध्ये तरी पहिला धोका हा काँग्रेसला वाटतो आणि दुसरा धोका भाजपला वाटतो. भाजपला धोका वाटण्याची शक्यता मला खूप कमी वाटते आंबेडकरांच्या उमेदवारीमुळे, कारण जर बघितलं आंबेडकरांच्या पदयात्रेमध्ये भाजपच्या काही नगरसेवकांनी, खास करून आंबेडकरी समुदायातले जे भाजपचे नगरसेवक आहेत त्यांचे समर्थकच आंबेडकरांच्या गर्दीमध्ये होते.
याचा अर्थ असा आहे की काँग्रेस ला पाडण्यासाठी भाजपनं आपले समर्थक आंबेडकरांच्या गर्दीमध्ये पाठवले की काय, असा एक संशयाला इथं वाव आहे. तर ह्याच्यावर सखोल चर्चा होणं गरजेचं आहे असं मला वाटतं.